आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शिक्षक पदभरतीबाबत एक प्रसिद्धीपत्रक समजून घेणार आहोत. पवित्र पोर्टलवर आलेल्या या प्रसिद्धीपत्रकामध्ये महत्त्वाची माहितीही दिसत आहे. अर्थात हे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं दुपारी दोन वाजताचं आहे. या प्रसिद्धीपत्रकात काय म्हटलं ते आज आपण समजून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. शिक्षक भरतीच्या अनुषंगाने जर आपल्याला आपलं मत व्यक्त करावायचं असेल तर त्यासाठी कॉमेंट बॉक्स उपलब्ध आहे. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि शिक्षक भरतीच्या अनुषंगाने विविध अपडेट्स हे जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुपारी दोन वाजता शिक्षक पदभरतीबाबत आलेलं प्रसिद्धीपत्रक काय आहे ते समजून घेऊया. उमेदवारांना पवित्र पोर्टलवर जनरेट केलेले प्राधान्यक्रम लॉक करण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. सदरची सुविधा दिनांक नऊ दोन दोन हजार चोवीस ते दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये सुरू राहील याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. अर्थात या ठिकाणी लॉक करण्याची जी सुविधा होती ती वाढलेली आहे आणि आता बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत असेल. वयाधिक या कारणास्तव प्राधान्यक्रम उपलब्ध होत नसलेल्या उमेदवारांना खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनातील इयत्ता नववी ते दहावी व इयत्ता अकरावी ते बारावी या गटातील प्राधान्यक्रम देण्याची सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. यास्तव या प्रकारच्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून विहित मुदतीत लॉक करण्याची कार्यवाही करावी. वयाधिक जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठीची ही महत्त्वाची सूचना आहे. तिसरी सूचना आहे, काही उमेदवारांना प्राधान्यक्रम लॉक करताना त्यांच्या पात्रतेनुसार प्राधान्यक्रम उपलब्ध होण्यासाठी अलर्ट येत असल्यास अशा उमेदवारांनी त्यांनी पूर्वीचे प्राप्त प्राधान्यक्रम डिलीट करून नव्याने जनरेट करून लॉक करण्याची काय आवश्यक ती कार्यवाही करावी. आणि प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्याशिवाय उमेदवार पदभरतीच्या पुढील प्रक्रियेत सहभागी राहणार नाही, यास्तव प्राधान्यक्रम नमूद करून लॉक करणे अनिवार्य आहे. अशा महत्त्वाच्या सूचना शिक्षक पदभरतीच्या या प्रसिद्धीपत्रकातून देण्यात आलेल्या आहे. अर्थात हे प्रसिद्धीपत्रक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं दुपारचं दोन वाजताचं आहे, या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.